Hello guys, good evening all my dear students. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला पण वाटतं ना अभ्यास कसा करावा? बघा, अभ्यास कसा करायचा? How to do study. How to do study sir, अभ्यास कसा करायचा? आपण पहा, आजकालच्या या स्पर्धेच्या युगामध्ये बरेच विद्यार्थी आहेत. कसे आहेत बघा, जसं लहान गोरा गोरा तुम्हाला गाईचं गोरं, नाकामध्ये हवा घुसले ना, हवा गेली तर बर्र पळतं, त्याला काही कळत नाही, त्याला दिशा कळत नाही, समोर कोण आलं काय कळत नाही, समोर वाघ आला हे तो सुद्धा ते बघत नाही, नुसतं पळत राहतं. मग तसेच आपण नुसतं अभ्यास करत पळायचं नाही. Your goal is most important. तुमचा गोल काय आहे, तुम्हाला काय करायचं आहे, अभ्यास किती केला पाहिजे, कसा केला पाहिजे आणि कशा प्रकारे केला पाहिजे. बघा मित्रांनो, remember anything do you remember anything you read. वाचलेलं काही तुम्हाला आठवते का? अभ्यास तर करता आपण, काय काय म्हणून दहा दहा पंधरा पंधरा घंटे अभ्यास करतो, परंतु तो अभ्यास केलेला आपल्या लक्षात राहतो का? मग सर काय करावं? What can I do now? What can I do now sir? असं मला एक विद्यार्थी म्हणला. बाळा, मी म्हणलं थांब, मी एक व्हिडिओ बनवतो आणि तू टाक, तो फॉलो कर, शंभर टक्के तुझ्या लक्षात राहणारच आहेत गोष्टी. पहा, तुमचे लक्ष केंद्रित करा, improve your focus. तुम्ही फोकस कशावर करायचं? एखादा तुमचा गोल पाहिजे ना, ते गोल समोर घ्या, त्या गोलवर आपलं फोकस करा. नाही तर कसं आहे, आपला गोल वेगळा आणि काम दुसरे चालू, त्यानं तुमचा गोल भेटणार आहे का? नाही ना भेटणार बाळा. म्हणून आपण काय करायचंय, इम्प्रूव्ह your focus. तुमचं जे लक्ष आहे ना ते त्या तुमचे लक्ष केंद्रित करा त्याच्यावर, फोकस, गोलवर फोकस करा ना. बरेच मुलं काय करतात, सर मला एखादी काम, समजा त्यांनी एखादा गोल ठरवला आणि त्या प्रकारे त्यांनी जर काम नाही केलं तर त्याचं ते सक्सेस भेटणार नाही. म्हणून सांगतो मित्रांनो, do you want speak English? Yes or no? Yes sir, I want speak English, but how it possible? Possible आहे मित्रा. तुम्हाला काय करावं लागलं अगोदर, सर्वात प्रथम माझे व्हिडिओ तुम्ही बघा. तर माझेच नाही म्हणून सांगत मी, तुम्ही जे तुम्हाला पटतील ना, जे आवडतील, माझा व्हिडिओ व्हिडिओ आवडला तर नक्की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि नाही आवडला तर सोडून द्या ना, सोडून द्या. पण मी या ठिकाणी तुम्हाला आज अभ्यास कसा करावा, इंग्रजीचं सुद्धा, इंग्रजी विषय जरी आहे ना एवढा, आज तुम्ही इंटरनेट पहा, तुमच्या हातात मोबाईल आहे, दहा हजारापासून ते एक लाखापर्यंत, दोन लाखापर्यंत काय काय मुलं मोबाईल आहेत ना, परंतु या मोबाईलचा उपयोग तुम्ही काय करता सर? गेम खेळण्यात घेता का, व्हिडिओ पाहण्यात बघता का, रील बघता? What is तुम्ही काय करता आम्हाला माहिती आहे का? नाही. मग तुम्हाला मित्रांनो जर मोठं व्हायचं असेल तर तुम्हाला अगोदर सर्वात अगोदर अभ्यास, फोकस ऑन your goal, तुमच्या गोलवरती फोकस करावं लागेल. पहा, या ठिकाणी सुरुवात महत्वाची गोष्ट आहे. आता मी या ठिकाणी चार पाच मुद्दे तुम्हाला समजून सांगणार आहे मित्रांनो. त्या मुद्द्यांच्या आधारे आपण या ठिकाणी तुम्हाला अभ्यास करायचा आहे. शंभर टक्के तुमच्या जीवनामध्ये फरक पडणार आहे. Success is in your hand, success is your hand, but You try to achieve it. काय बोललो मी? यश तुमच्या हातात आहे, परंतु ते तुम्ही मिळवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. नाही तर देरे हरी पलंगावरी असं होत नाही ना बाळांनो. नाही नाही नाही, असं दे- देवा मला उद्या परीक्षा आहे, चला एमपीएससीच्या परीक्षेला, देवा मला पास कर. देव काय म्हणते? अरे गाढवा, अभ्यास कर. मग अभ्यास कसा करायचा सर? आणि अभ्यास करताना नुसतं पुस्तक वाचून फायदा नाही. त्या ठिकाणी एक प्रकारे आपण हे नियोजनबद्ध पाहिजे. कसं? तुम्ही दिवसभर अभ्यास करताना दहा घंटे नाही करायचं, ठरलेल्या वेळेपुरता आणि तुमची मानसिकता आणि या सर्व गोष्टी लक्षात ठेवून अभ्यास करा. शंभर टक्के यश तुमच्या पाया पायावर लोळण घालणार आहे. काय बोललो मी? यश तुमच्या पायावर लोळण घालणार आहे. म्हणून तुम्हाला ह्या गोष्टी मित्रांनो शिकायच्या आहेत. आता पहा, ह्या गोष्टी सांगत असताना मित्रांनो तुम्ही नुसता स्क्रीनशॉट काढला तरी तुम्हाला कळणार नाही पटकन काय ते. पण या गोष्टी मी जेव्हा समजून सांगतो ना, लक्षात ठेवा. काय बघा, लाईफस्टाईल. बघा, अभ्यास करताना मुले पहा कसे बसतात असं. अरे बाबा, असं बसू नको. त्यामुळे तुझं जे आहे ना कंबर, ही मागचा कणा, त्या कण्यावरती प्रेस पडतो आणि ते प्रेस, त्याचा पडलेला ताण तुझ्या मेंदूवरती परिणाम करतो. अरे बाबा, म्हणून सरळ बसायचा अभ्यास करताना, जास्त वाकायचं नाही, जास्त टाईट नाही बसते, कामाशी काम आपलं बसायचं. दुसरी गोष्ट आहे, सगळ्यांनी सात ते आठ घंटे झोप घ्या. स्लीप किती मिनिटं असतात, किती घंटे? कमीत कमी कमीत कमी सात ते आठ घंटे आपल्या जीवाला आराम घ्या. नंतर जेव्हा तुम्हाला उठसाल ना, तेव्हा तुम्हाला ताजं तवानं वाटेल. नाही तर कसं आहे, झोपला रात्री बारा वाजता गेम खेळत, सकाळी चारला उठलाय, पाचला उठलाय, पाच घंटे झोपत नाही ना. आणि ते बारा वाजता झोपा गेलं तर अर्धा घंटा झोपच लागत नाही. म्हणून मित्रांनो, वेळेच्या वेळा झोपा. कमीत कमी सात, कमीत कमी दहा ते, लय अभ्यास करून तुम्ही दहा ते चार तरी झोप, कमीत कमी सहा घंटे तरी झोपा. दहा अं, सात, मला तर वाटते सात ते आठ घंटे झोपावं, परंतु कमीत कमी पाच सहा घंटे तरी, सहा घंटे तरी निवांत झोप लागली पाहिजे. दुसरी गोष्ट आहे water. Water is most important. पाणी, जल हे आपलं जीवन आहे, बरोबर आहे? म्हणून बरेच मुलं पहा, तहान लागली तरीही जागेवर उठत नाही बाबा. एक मुलगा पाहिलं, तहान लागली तरी उठून त्याला पाणी घेऊन तो उठत नाही. इतका काय आळशी असतात. तसं नाही, आपल्या जीवनासाठी पाणी महत्वाचं आहे आणि पाणी भरपूर प्याना. पाणी प्यायला हायगय करू नका. पाणी फुकट आहे. आता इकतचं पाणी प्यायला इकत पितात, पण साधारण सर्वसाधारण पाणी फुकट असतं. म्हणून म्हणतो पाणी पाणी भरपूर प्या. त्याचबरोबर ड्रेस कोड. तुम्ही जे वागताना जे कपडे घालता त्या कपड्यांचा तुमच्या मनावर कळत नकळत परिणाम पडतो. उदाहरण सांगतो मी. मी समजा आज नवा ड्रेस घातला, बरोबर आहे? नवा ड्रेस घालून मी शाळेत जाऊ लागलो ना, तर मनातल्या मनात वाटते, अरे माझ्याकडे कोण पाहिले रे? हा, ते माझ्याकडे पाहिले. हा, त्याच्या लोक पाहतात आपोआप हो, परंतु त्याच्या मनामध्ये ते असं पाहतात, पुन्हा असं कर, हा माझ्याकडे पाहिलं का, असं कर. कशामुळे करते सर ते? त्याच्या अंगात असलेल्या कपड्याचा थोडा ना थोडा परिणाम त्याच्या ब्रेनवर होत असतो. म्हणून मित्रांनो, आपले कपडे नेहमी स्वच्छ, टापटीप असले पाहिजे. ह्याच गोष्टी समजल्या. आता दुसरी गोष्ट आहे I and brain. I म्हणजे काय मित्रांनो? आय म्हणजे डोळा आणि ब्रेन म्हणजे मेंदू. आपला मेंदू तल्लाख करायचा असेल ना मित्रांनो, काय सांगतो मी, नव्वद सेकंद एक वस्तू एकटक पहा. पहा किती सेकंद? दीड मिनिट समजा, नव्वद सेकंद असं एकाच वस्तूवर समजा तुम्हाला ठीक आहे, तुम्ही काय करा, एखादा प्रतिमा घ्या, कोणती पण घ्या ना, आदर्श नेत्यांची घ्या, पुस्तक ठेवा समोर आणि त्या वस्तूकडे सारखं पाहायचं नव्वद सेकंद. किती? नव्वद सेकंद. काय होईल बरं? तुमचा ब्रेन नाही शंभर टक्के फ्रेश झाला तर मला सांगा सर. काय करायचं? एकाच वस्तूकडं असं नव्वद सेकंद सारखं बघायचं. म्हणजे जेव्हा आपण एखादी गोष्ट सारखी सारखी बघतो ना, तर त्या ठिकाणी ते काम करत असताना आपल्याला लक्षात येते की अरे हे मला आता काम ते डोक्यात घुसते. असं पुस्तक आहे, पुस्तक समोर ठेवा, नव्वद सेकंद एकटक पहा. त्याच पुस्त त्या याला आपण काय म्हणतो म्हणजे त्राटक म्हणतो, त्राटक. पहिल्या जुन्या काळामध्ये पहा, जे लोक जुने महामुनी मुनी होऊन गेले ते काय करायचे? ध्यान साधना करायचे. ध्यान साधना करत असताना मित्रांनो ते असं सारखं एका ठिकाणी बघायचे. ते सांगायचे गुरु त्यांना, बघा बरं मुलांनो इथं समोर बघा, समोर बघा, नव्वद सेकंद तुम्ही बघितलं ना, आता तेवढाच आपल्या त्यांच्या इतकं तर नाही वेळ. सांगा तुम्हाला कमीत कमी दीड दीड दोन मिनिट, दीड मिनिट म्हणजे नव्वद सेकंद बघा. सारखं तुम्ही बघा, रोज रोज एक गोल धरा आणि तिथं सारखं नव्वद सेकंद बघा. शंभर टक्के त्या ठिकाणी तुम्हाला फरक जाणवणार, तुमच्या बुद्धीचं मेंटेन होणार, ब्रेन मेंटेन. तुम्ही पहा आकाशात बघतो ना आपण, आकाशामध्ये सारखं बघितलं ना, अरे बघा समोर घोडा चालत आहे, पाठीमागं पक्षी उडत आहेत, असं दिसतंय का हो तुम्हाला? कधी पाहिलं का? येस, I C, मी पाहिलं सर, तुम्हाला पण पहा. म्हणून एका गोष्टीवरती आपलं ध्यान असलं पाहिजे. काय सांगितलं? Eye and brain is most important. याला आपण त्राटक म्हणतात. ही एक तुम्हाला रोज क्रिया करा, तुमचा ब्रेन नक्की फ्रेश होणार आहे. पुढचं आहे पोमोडोर टेक्निक. पहा आता ही टेक्निक आहे सर, पोमोडोर टेक्निक. नव्वद minute study and break fifteen to twenty minute. काय बोललो मी सर? कमीत कमी नाही, जास्तीत जास्त सांगतो. चला तुम्हाला अभ्यास करायची लई सवय आहे मित्रांनो, चला तुम्ही अभ्यास करा ना, तुम्ही मोठे साहेब होणार, कलेक्टर होणार तुम्ही. परंतु अभ्यास करता जर सारखं दोन दोन घंटे चार चार घंटे एका जागी बसून राहिले तर तुमचा ब्रेन हँग होतो आणि तुम्ही केलेला अभ्यास लक्षात राहत नाही. म्हणून तुम्हाला काय करायचंय, एक ते दीड तास झाला की काय करायचं तुम्हाला, दीड तासानंतर ब्रेक घ्या, दहा मिनिटाचा, पाच दहा मिनिटाचा, कमीत कमी पंधरा वीस मिनिट ब्रेक घ्या, नाचा, व्यायाम करा, काही उड्या मारा. जमत नसेल काय उड्या मारा, काय होईल त्याला, उड्या मारा, दणदण उड्या मारायच्या, दोन चार व्यायाम करायचा कसं बी, आणि मग फ्रेश वाटतंय. नंतर पाणी प्या आणि नंतर पुन्हा अभ्यासाला. म्हणजे पहा, या दीड मिनिट दीड घंट्यामध्ये जे आपण अभ्यास केला का तो काय होतो? आपल्या ब्रेनमध्ये स्टॉक होतो. स्टॉक स्टॉक मार्केट आहे का नाही, तसं आपल्या दिमागात केलेला अभ्यास राहतो. नाहीतर कसं सारखाच अभ्यास करत राहिलो दिवसभर, पाच सहा घंटे अभ्यास केला कंटिन्यू न उठता, लगे लक्षात जात नाही. काय काय मुलं असे तेवढं नाही. अरे बाबा, ते पोटामध्ये किती पाणी पाणी जमा होत आहे. म्हणून सांगतो मित्रांनो, वेळेच्या वेळी आपले काम करा. म्हणून काय सांगितलं, कमीत कमी नव्वद मिनिट, म्हणजे नव्वद मिनिटाच्या वर जास्त वेळ एका ठिकाणी बसू नये. तुम्ही पण पाहा ना, कुठं पण पहा, आपण टीव्ही पाहतो, टीव्हीवर ॲडव्हर्टाईज काय येते? कारण तुम्हाला उठाव आणि तुम्ही थोडंसं बाथरूमला वगैरे जाऊन या, आहे का नाही? म्हणजे तुमचा ते बाहेरील राहिला भाग आहे ना तो चुकू नये म्हणून त्या ठिकाणी थोडी ॲडव्हर्टाईज येते, म्हणून तुम्हाला बाहेर जाता येते. हे तर आहेच, पण त्यांचा पण फायदा असतो. पुढची गोष्ट पहा, बायनॉरल बीट म्हणजे काय? म्युझिक ऐका. हे जर नाही जमलं, आपला अभ्यास झाला समजा, पंधरा ते वीस मिनिटं काय करा, पंधरा ते वीस मिनिटं म्युझिक ऐका. अभ्यास झाला ना, चला तुम्ही फ्रेश आहेत ना, लय अभ्यास तुम्हाला काय उद्या एम पी एस सी परीक्षा राहिली मोठी, यू पी एस सी परीक्षा राहिली, मग सर त्या ठिकाणी पंधरा ते वीस मिनिट अभ्यास हे करा ना, म्युझिक ऐका. हे पहा, बायनॉरल बीट्स हे तुम्हाला गुगलवर सर्च करा, तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या मनाला एकदम फ्रेश करणाऱ्या म्युझिक आहेत, त्या तुम्ही याच्यावर टाका, कुठं गुगलवर टाका, ते तुम्हाला शंभर टक्के म्युझिक येईल, त्या तुम्ही ऐका. ते जमलं नाही तर स्वतःशी बोला ना, स्वतः बोला I can do it, मी करू शकतो, मी करू शकतो असं बोला स्वतःला. Sir sir I can speak English. मी लहान होतो ना बाळा, लहान, मला काय ढेकळं येत नव्हतं, खरं सांगतो मी. पाचवीला जाऊन मला इंग्लिश एबीसीच पाठ नव्हती, खरं सांगतो मी. की तुला पाचवीला जाऊन मला एबीसी पाठ नव्हती, मग आता I can speak English का हो sir? Practice, practice makes man perfect. आणि मला बोला स्वतःलाच, अभ्यास करतो ना, चला मी करू शकतो, I can do it. अरे बाळा तू करू शकता, you can do it, you can speak English, but you must practice, you must do practice. तुम्ही सराव केला पाहिजे ना. मी सांगतो म्हणून नाही, आजकालच्या या आधुनिक जीवनातल्या आधुनिक जीवनामध्ये, आधुनिक तंत्रज्ञानाच्या जीवनामध्ये मित्रांनो तुम्हाला English is the most important point, म्हणजे लँग्वेज. इंग्रजी अशी भाषा झाली ना मित्रांनो, एकदम कुठे जा किंवा मोबाईल काढला की सुरू होते, मग पोर करतात मराठी भाषेत मराठी भाषेत, इंग्रजी इंग्रजी, मराठी मराठीचं, हिंदी, मग त्याला मेळ लागत नाही, कशाला काय होतं हिंदीमध्ये काय काय बा मराठीमध्ये असे शब्द असतात की त्याला काय बोलावं कळत नाही.
मग ते घाबरत होते, अरे सेटिंग मध्ये काय असते सेटिंग? आलं बाबा सेटिंग, मग त्याला मराठीत काय म्हणायचं? मग त्यासाठी आपल्याला पहिली गोष्ट आहे की इंग्रजी भाषा शिका. It is most important language. आता हे झालं. आता महत्वाचा मुद्दा आहे शेवटचा सातवा, seven days boredom challenge. Bore म्हणजे काय? लई बोर झाले सर, तुम्ही काय बोलाय, काय पण सांगायले आपल्याला कसा. अरे वा, बोर होते ना तुम्हाला? You are bored? Yes. तुम्हाला पण बोर वाटतं ना जेव्हा एखाद्या गोष्टी कोणी चांगलं करू- सांगू लागलं ना, तर सर सरला काय काम नाही, उगाच आपलं इंग्लिश शिकवतात. अरे बाबा, तुम्हाला बोर होत आहे ना, मग बोर होणाऱ्याच गोष्टी तुम्ही आधी सात दिवस करा. तुम्ही काय करा, माझे सात दिवस व्हिडिओ बघा. नाही जमत ना, ठीक आहे, माझी बघू नका. तुम्ही काय करा, सात दिवस इंग्लिशचं पुस्तक घ्या आणि किती मिनिटं माहिती आहे का? डेली दहा मिनिटं. किती पहा, बोरिंग काम करा सात दिवस, फक्त दहा मिनिटं. काय त्या पुस्तक घ्या इंग्लिशचं. तुम्हाला थोडीफार इंग्लिश मला माहिती आहे. काही मुलांना काय थोडं पुस्तक घ्यायचं, नुसतं वाचायचं. Come go my friend Shyam is working असं. म्हणजे जसं तुम्हाला जसं जमल तसं तुम्ही जर फास्ट असाल ना, मी बोललो त्यापेक्षा वाचा, रीड. वाचन हे आपल्या मेंदूचा खुराक असतो, माहिती आहे का तुम्हाला? वाचन केल्यामुळे आपली बुद्धी तल्लख होते, अशी धार लागते त्याला. म्हणून कमीत कमी दहा मिनिटं वाचा ना. तुम्हाला इंग्रजी वाचायचंय. तुम्हाला एक सांगतो का, निकोलस टेस्ला, निकोला टेस्ला एक पहा, तो काय करायचा, कमी त्याने पण हे केलं अगोदर एक काम जे त्याला आवडत नसेल काम तो तो आधी करायचा आणि तो सात दिवस करून पाहायचा, शंभर टक्के त्याचा रिझल्ट चेंज व्हायचा. दुसरी गोष्ट आहे पहा, डेव्हिड गोगिन. हा डेव्हिड गोगिन पहा, असा रनिंग मध्ये फास्ट कशामुळे झाला असेल? तो एका श- मला वाटतं सेनेमध्ये कुठेतरी होता. त्याने काय केलं, अह, काय होते सर म्हणजे कशाला पळायचं? मग त्यानं जेव्हा प्रॅक्टिस सुरू केली, पळायला सुरू केलं, तेव्हा तो रनिंग मध्ये नंबर एकचा माणूस झाला. पहा, म्हणजे त्याने काय केलं, त्याला नको वाटायचं पण की बाबा काय कशाला पळायचं, काय फायदा आहे. पण त्यांनी त्या ठिकाणी जे काम केलं का, त्यांनी न न करू वाटणार काम, म्हणजे न आवडणार काम त्यांनी स्वतः केलेलं आहे, म्हणून त्याचं आज नाव जगात प्रसिद्ध आहे. आता बऱ्याच मुलांना तुम्हाला माहित असेल, तुम्ही काय करा, गुगलवर जा, डेव्हिड गोगिन सर्च करा, त्याची तुम्हाला पूर्ण हिस्ट्री मिळेल. मित्रांनो, अशा प्रकारे आपण स्वतःला स्वतःमध्ये बदल करण्यासाठी, स्वतःचं जीवन बदलण्यासाठी आणि तुमचं आयुष्य बदलण्यासाठी ह्या गोष्टी फॉलो करा. शंभर टक्के तुमचं जीवन बदलणारच आहे. व्हिडिओ आवडला तर पहा, मी प्रत्येक व्हिडिओ म्हणी म्हणत असतो, व्हिडिओ आवडला तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Sharing is caring. Thank you for watching. Good bye. Thank you.